नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं Mhaske Coaching Classes च्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहे अकरावी सायन्स, आर्ट्स, कॉमर्स या वर्गांसाठी यावर्षी पहिल्यांदाच अकरावी प्रवेश प्रक्रिया यंदा पहिल्यांदाच पूर्णपणे ऑनलाईन होणार आहे. तर आजपासून काय सुरू झालेलं आहे मित्रांनो, प्रॅक्टिस सेशन सुरू झालेलं आहे. प्रत्येक विद्यार्थी फॉर्म भरू शकतो प्रॅक्टिस सेशनमध्ये आज आणि उद्या. उद्या सहा वाजता काय करणार आहे, जे जे फॉर्म भरल्या जातील ते पोर्टलवरून कमी करण्यात येतील. मग त्या पोर्टलवरून कमी करण्यात येतील तर त्याच्यावरून आपल्याला काय करायचं आहे ते लक्षात ठेवायचं आहे, सॉल्व करायचं आहे. मग ते कशी प्र-, प्रक्रिया आहे किंवा कशी पद्धत आहे काय आहे ती आपल्याला लक्षात येईल पटकन.
ती आपल्याला सॉल्व्ह करता येईल. ती कशी प्रक्रिया आहे ती आपण बघणार आहे मित्रांनो. तर डायरेक्ट आपण ऑनलाईन बघणार आहे, म्हणजे डायरेक्ट फॉर्म कसा भरायचा आहे ॲक्च्युअलमध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये आपण प्रोसेस बघितलेली, कसा फॉर्म भरायचा आहे, किती वाजता भरायचा आहे, कोणते ॲडमिशन चालू होणार आहे, कोणकोणते कॉलेज टाकायचे, हे आपण कालच्या सेशनमध्ये बघितलेलं आहे. तर आज आपण मित्रांनो डायरेक्ट फॉर्म कसा ॲक्च्युअलमध्ये फिलअप करायचा आहे ते आपण बघणार आहे. तर याच्यामध्ये काय आहे मित्रांनो बघा, ही एक गुगलची वेबसाईट आहे. याच्यामध्ये काय दिलेलं आहे मित्रांनो बघा, सगळ्यात पहिले गुगलला जायचं, तिथं टाकाय टाकायचं महा admission, Maha admission F Y J C C admission, right. मग याच्यामध्ये स्कूल अँड स्पोर्ट्स डिपार्टमेंट, मग याच्यामध्ये फर्स्ट टाइम आपल्याला काय करायचं आहे इलेव्हनसाठी, राईट. आता या ठिकाणी बघा, हे सगळं हेल्पलाईन वगैरे नंबर तुम्हाला दिलेलं आहे. मग याच्यामध्ये लीडरशिप कोण कोण आहे ते सगळं तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी, पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे सगळी माहिती ऑलरेडी दिलेली आहे. याच्यामध्ये Government of Maharashtra School Education and Sport Department eleven centralise online admission process, म्हणजे त्याला कॅप म्हणतो आपण, सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस. मग इथं त्यांनी काय केलेलं बघा, स्टुडंट रजिस्ट्रेशन प्रॅक्टिस सेशन एकोणीस पाच ते वीस पाच अकरा ए एम ते सहा पी एम विद्यार्थ्यांसाठी सराव सत्र प्रॅक्टिस सेशन एकोणीस मे सकाळी वीस मे दोन हजार पंचवीस ते सायंकाळी सहापर्यंत आपल्याला इथं दिलेलं आहे. म्हणजे दोन दिवसामध्ये आपण इथं करू शकतो. Receiver student who haven't receive their login I D, they can use forgot password facility and get the login I D and password on their register email. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांना काही अडचण असेल तर ते आपण डायरेक्ट इथं बघू शकतो, कशी प्रोसेस करायची, फॉलो काय करायची आहे, सर्वांना आपल्या लक्षात येईल. सर्व बाकी तुमचे मित्र असेल त्यांनी पण तुम्ही लिंक शेअर करा आणि त्यांना पण सांगा, ज्या ज्या विद्यार्थ्यांना माहीत आहे त्यांनी सगळ्यांनी. अकरावी सायन्स इथं बघा दोन लॉग इन असतात मित्रांनो, एक असतं स्टुडंट रजिस्ट्रेशन आणि एक असतं लॉग इन. मग ते लॉग इन म्हणजे काय झालं, कॉलेजसाठी लॉग इन असतं. हे लिडरशिप आपल्या इथं दिलेले आहेत. त्यासाठी आपल्याला काय काय दिलं आहे मित्रांनो बघा, या ठिकाणी सेम प्रोसेस दिली ती. मग इथं ॲडमिशन शेड्यूल दिलेलं असतं, नंतर ब्रॉचर दिलेलं असतं, रूल्स अँड रेग्युलेशन दिलेले असतात. या सगळ्या व्हॅल्यूज आपल्याला इथं या ठिकाणी भेटतात. कॉलेज डॅशबोर्ड वगैरे काय सगळी तुम्हाला इथं लक्षात राहील. हे बघा, पहिले मी तुम्हाला बघतो number of colleges in Maharashtra, नऊ हजार तीनशे एकोणावीस कॉलेजने काय केलेलं आहे, रजिस्ट्रेशन केलं आहे मित्रांनो. दोन हजार नऊ हजार तीनशे एकोणावीस एवढ्या कॉलेजने भाग घेतलेला आहे महाराष्ट्रामधून. मग एवढ्या कॉलेजची प्रोसेस ही काय होणार आहे तीन चार दिवसामध्ये, म्हणजे एकवीस तारखेपासून.
एकवीस तारखेपासून काय चालू होणार आहे? एकवीस मे पासून ॲडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे, राईट? बघ दिसते का? ॲडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे. तर एवढ्या कॉलेजने याच्यामध्ये भाग घेतला. मग CAP intake, cap admitted, cap vacancy, quota intake, quota admitted, quota vacancy, total intake, total admitted, total vacancy हे सगळं इथं दिलेलं आहे. हे सगळं तुम्हाला पाहायला भेटेल मित्रांनो. याच्यामध्ये कोणकोणत्या व्हॅल्यूज आहेत, कसं दिलंय, काय दिलंय, हे आपल्याला सगळं लक्षात ठेवायचं आहे. कोणकोणत्या टेक्निक आहेत हे सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. हे आपल्याला सगळं लक्षात आलं पाहिजे. सर्च ज्युनियर कॉलेज कशी ॲक्टिव्हिटी दिलेली आहे, काय आहे. पण या ठिकाणी बघा दोन लॉग इन दिसतात तुम्हाला, स्टुडंट रजिस्ट्रेशन आणि लॉग इन. स्टुडंट रजिस्ट्रेशन आणि लॉग इन हे आपल्या लक्षात घ्यायचं आहे, सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. एकदा लाईट आली बघ बरं. मग याच्यामध्ये काय दिलंय बघा, स्टुडंट रजिस्ट्रेशन हेल्पलाईन नंबर दिलाय मित्रांनो तुम्हाला इथं पंच्याऐंशी तीस पंच्याण्णव पंचावन्न चौसष्ट. हा काय आहे? हेल्पलाईन नंबर आहे. आणि नंतर त्यांचा काय दिलाय, हे दिलाय. इथं तुम्हाला लीडरशिपबद्दल दिलेलं आहे सगळं. आता फॉर्म भरताना इथं काय करायचं आहे मित्रांनो, स्टुडंट रजिस्ट्रेशन सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस काय आली तिथं, स्टुडंट रजिस्ट्रेशन. स्टुडंट रजिस्ट्रेशन आपलं करायचं आहे. मग आता स्टुडंट रजिस्ट्रेशनमध्ये आपण क्लिक करणार. बघा मित्रांनो, ॲक्च्युअल फॉर्म कसा भरायचा आहे. सध्या तुम्हाला काय करायचं आहे, ॲक्च्युअल फॉर्म भरायचा आहे. मग ॲक्च्युअल फॉर्ममध्ये काय करायचं आहे आपल्याला, स्टुडंट रजिस्ट्रेशन करायचं आहे. येतो का आवाज, येतो का? दाबा दोन बटन ते. हा बरेच मित्र सांगत होते लाईट लावायचं, लाईट लावलेली, ऑनलाईन सगळ्यांनी जॉईन व्हायचंय. हा समोर लक्ष द्या इकडं, स्टुडंट रजिस्ट्रेशन एकदम चांगल्या प्रकारे लक्ष द्या मित्रांनो, सगळ्यांना तुम्ही ऑनलाईन करू शकता. बघा स्टुडंट रजिस्ट्रेशन इथं तुम्ही करू शकता. आपल्या लक्षात येतं पटकन काय करायचंय तर बघा मित्रांनो, स्टुडंट रजिस्ट्रेशन आणि लॉग इन असा ऑप्शन आहे, राईट. मग आता स्टुडंट रजिस्ट्रेशन आपण क्लिक केलं तर काय येतं बघा सगळ्यांनी, पुढे एक फॉर्म तयार होतो, होम येतो, होम पेज. मग या होम पेजवर काय काय दिसतं मित्रांनो बघा, इथं दिसतं student registration, applicants tenth school area, म्हणजे दहावीचा विद्यार्थी कोणत्या वर्गाचा आहे. तर याच्या ठिकाणी काय दिलंय मित्रांनो, विदिन महाराष्ट्र स्टेट, हे आपल्याला चेक करायचंय. Within Maharashtra state, applicants passing standard tenth examination from the school located in Maharashtra state, outside Maharashtra आणि इन महाराष्ट्र. तर पहिले काय क्लिक करायचं, तो क्लिक करायचा. नंतर विद्यार्थी फ्रेशर आहे का कसं आहे ते चेक करायचं आहे.
म्हणजे ते आपल्या लक्षात आलं पाहिजे. फ्रेशर आहे का काय ते आपण लिहिलं- लक्षात घेऊन घ्यायचे, सगळ्यांनी सोडवायचे. विद्यार्थी कोणत्या प्रकारचा आहे ते महत्वाचं एकदम. बघा, पहिले आपण क्लिक करणार कसं? Applicant tenth school area, school एरियावर click केलं, राईट? बरोबर आहे मित्रांनो, सगळ्यांना दिसतंय? बघा, आपण काय करू, थोडं झूम करू. बघा, ॲप्लिकंट्स टेन्थ स्कूल एरिया काय करायचंय? Within Maharashtra state. काय करायचंय? Within Maharashtra state. नंतर ॲप्लिकंट्स कसं आहे स्टेटस त्याचं, फ्रेशर आहे का रिपीटर आहे का प्रिव्हियस एक्झाम दिलेली आहे? तर आपल्याला काय करायचं आहे? फ्रेशरवर क्लिक करायचं आहे. कशावर? फ्रेशर्स. फ्रेशरवर क्लिक करायचं आहे. सर्वांनी मित्रांनो पुन्हा रिपीट जॉईन व्हा, लिंक टाकलेली आहे. बघा मित्रांनो, पहिले काय इन महाराष्ट्र आपलं क्लिक करायचं आहे. नंतर फ्रेशर्स घ्यायचं आहे. Tenth standard or equivalent examination board, म्हणजे तुम्ही काय दिलं, एच एस सी का सी बी एस सी का I G C S C का एन ओ आय एस, हे असं बघायचं आहे. तर सगळ्यात पहिले कोणतं घ्यायचं? एस एस सी, राईट? कोणतं घ्यायचं? एस एस सी क्लिक करायचं. Here is S S C, Maharashtra State Secondary School Certificate. एकदम व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो. बाकी तुमचं जे बोर्ड असेल ते तुम्ही घेऊ शकता. तुमचं सी बी एस सी असेल तर सी बी एस सी घ्या, I C G S C असेल तर ते घ्या, एन ओ आय एस असेल तर ते घ्या. त्यात कोणतंही तुम्ही बोर्ड घेऊ शकता, ते आपल्या लक्षात ठेवायचं गरज नाही आहे. पण यामध्ये आपल्याला पहिले काय दिलं? एस एस सी बोर्ड दिलंय, आपण एस एस सी टिक केलं. बाकी ज्यांचं कोणाचं सी बी एस सी असेल तर त्याने सी बी एस सीला टिक करायचं. कोणाचं I G C S C असेल ते घ्यायचं किंवा एन आय ओ एस, आणखीन दोन तीन दिलेले आहेत त्याने. पिरो बघा, tenth standard or equivalent examination details आपल्याला इथं भरायचं आहे सॅम्पल म्हणून. सॅम्पल म्हणून तुम्ही भरू शकता, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे सगळ्यांना. आता बघा, इथं सीट नंबर टाकायचा आहे. मग आता सीट नंबर आपल्याला एक माहीत असलं गरजेचं आहे.
Each आणि एव्हरी सीट नंबर तुम्ही टाकू शकता. इथं मदर्स नेम टाकू शकता. नंतर year of examination, applicants contact detail, email I D, scrutiny question, password details, enter captcha वगैरे हे तुम्ही सगळं लिहू शकता. सगळं जनरेट आपण करू शकतो. सगळ्या ठिकाणी आपल्याला लिहिता येतं. आता इथं ज्याचा सीट नंबर असेल तर तुम्ही सीट नंबर टाकू शकता तुमचा. नंतर इथं mother's name, then verify number, या सगळ्या गोष्टी करता येतात आपल्याला, त्या लक्षात ठेवता येतात. मंथ ऑफ एक्झामिनेशन, कधी तुम्ही पासआउट झाले, काय झाले हे सुद्धा दिलेलं असतं. तीन चार ठिकाणी आपल्याला लिहिता येतं पटकन. सगळ्यात पहिली स्टेप काय आहे? सीट नंबर आणि mother's name, then verify number, या गोष्टी आपल्याला लिहायचं आहे. मंथ ऑफ एक्झामिनेशन हे असं आपल्याला लिहिता आलं पाहिजे, सगळ्यांना सांगता आलं पाहिजे, लगेच आपल्या लक्षात आलं पाहिजे. आपण त्या ठिकाणी सीट नंबर वगैरे टाकू शकतो, ते लिहू शकतो, बरोबर? या गोष्टी लक्षात आल्या पाहिजेत आपल्याला पटकन. सांगा एक जण सांगा. बघा एका विद्यार्थ्याचा डेमो आपण बघू. सीट नंबर सांगा एक, बोला सर्वांनी. नाही, ओके. बघा काय करायचं आपल्याला, इथं सीट नंबर टाकायचा आहे, नंतर मदर्स नेम लिहायचं आहे, नंतर तुमचा नंबर व्हेरीफाय करायचा आहे, नंतर मंथ ऑफ एक्झामिनेशन बघा हे तुम्ही बघू शकता. Month of examination March, July, October, तुम्ही कधी एक्झाम दिली ते लिहू शकता तिथं, राईट? मग या ठिकाणी मार्च घ्यायचा, जुलै घ्यायचा आणि ऑक्टोबर घ्यायचा. तुम्ही तुमची माहिती भरू शकता मित्रांनो अशी. नंतर ते उद्या गव्हर्नमेंट काढून टाकणार आहे ती माहिती. दा नंतरची स्टेप काय? इयर ऑफ एक्झामिनेशन काय भरायचं नंतर? Year of examination. मग इयर ऑफ एक्झामिनेशन काय आहे? तर ॲप्लिकंट्स कॉन्टॅक्ट डिटेल्स इथं भरायचं, ईमेल I D वगैरे, स्क्रुटनी क्वेश्चन डिटेल्स ते आपल्याला भरता येतं, पासवर्ड जनरेट करता येतो वेगवेगळ्या प्रकारचं. तर हे बघा, लक्ष द्या इकडे सर्वांनी. बघा सीट नंबर आपण इथं टाकू शकतो, राईट? बोला आर झिरो किती आहे? के झिरो आहे का? K zero M N T A, okay.
आता month of examination March. Verify your S S C details असा मेसेज येतो. Name of the applicant, applicant's mother name येतं. Are you sure S S C details are correct? Yes, correct आहे तर करेक्ट बघायचं. इयर ऑफ पासिंग ॲटोमॅटिक आलं दोन हजार पंचवीस, नाव ॲटोमॅटिक येऊन गेलं. या ठिकाणी मित्रांनो ईमेल I D जो असेल तो टाकायचा, तुमचा नसेल तर तुमच्या घरच्यांचा टाकायचा. राईट, नंतर मोबाईल नंबर टाकायचा तुमचा जो असेल तो. नऊ बावीस. ओके, आता हे बघा मित्रांनो, काय आहे सेक्युरिटी क्वेश्चन हा चांगला टाकायचा. इकडे समोर सेक्युरिटी क्वेश्चन्स तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. सेक्युरिटी क्वेश्चन म्हणजे काय काय दिलंय बघा. बघा सेक्युरिटी क्वेश्चन्समध्ये काय काय दिले ते बघा. What is the name of your grandfather, तुमच्या आजोबाचं नाव तुम्ही टाकू शकता. नंतर who is your best friend, which is your favourite game, which is your favourite movie आणि who is your favourite teacher. तर आपण काय करायचं, हु is best friend हे चांगला ऑप्शन आहे एकदम, ते तुम्ही लिहू शकता. मग या ठिकाणी आपल्याला क्वेश्चन टाकायचा आहे. तर क्वेश्चनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, काही माहीत असलं गरजेचं तर इथं तुम्ही सेक्युरिटी क्वेश्चन्स म्हणून काय टाकू शकता आपण, राम टाकू, बरोबर, त्या मुलाचं नाव, राईट. हे बघा मित्रांनो, हे आपण सगळी माहिती भरलेली आहे. Then password details, confirm password, आपल्याला जो पासवर्ड टाकायचा तो टाकू शकतो आपण, ते आपण लिहू शकतो पासवर्ड आपल्याला जो लागेल तो, राईट. जो आपल्याला टाकायचा तो टाकू शकतो आपण, नंतर चेंज करू शकतो मित्रांनो. Password must be at least eight character long, म्हणजे तुमचा जो पासवर्ड आहे का नाही आठ अक्षरी असला पाहिजे, तसा टाकायचा आहे. मग आठ अक्षरी मित्रांनो जो दिसतोय आपण तो टाकू शकतो, आपल्या लक्षात आला पाहिजे, तो लक्षात राहील असंच टाकायचं आहे.
कन्फर्म पासवर्ड करायचा आहे मित्रांनो. बघा बरोबर at the rate one check करून घ्यायचं आपण बरोबर टाकलाय का दोन्ही पासवर्ड. आणि नंतर इथं काय दिलेली असते मित्रांनो बघा, ही इमेज कायसाठी असते बघा, हे म्हणजे तुम्ही कोणी रोबोट नाही आहे वगैरे फॉर्म भरू शकत नाही म्हणून ही माहिती इथं दिलेली असते. काय टाकायचं ही माहिती बघा, पहिल्यांदा काय दिलंय आपल्याला, ई सी एन आणि बी. बघा मित्रांनो, ही अशी आपण माहिती भरलेली आहे आणि इथं रजिस्टर असा ऑप्शन येतो. बघा पहिल्यापासून रिपीट बघा सगळ्यांनी एकदा. स्टुडंट रजिस्टरमध्ये application of tenth school area म्हणायचं, आपण दहावी कुठं झाली ते भरायचं. नंतर एस एस सी आपलं झालंय, नंतर आपण तिथं सीट नंबर टाकायचं, मग आईचं नाव टाकायचं, नंतर व्हेरीफाय करायचं नंबर, मार्च ते येऊन जातं. ॲप्लिकंट कॉन्टॅक्ट डिटेल्स टाकायचं, काय काय मोबाईल नंबर टाकायचा. आणि हे सगळं शेवटी काय करायचं मित्रांनो, आता बघा रजिस्टर म्हणायचं. शेवटी काय म्हणायचं, रजिस्टर. बघा पासवर्ड वगैरे आपण टाकलेला आहे, नेवर म्हणायचं. आता या ठिकाणी बघा काय आलं, युजर लॉग इन डिटेल्स एका विद्यार्थ्याचं आपण भरलं होतं, त्याचा फॉर्म लॉग इन I D वगैरे असं तयार होतो. मग इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन आपल्याला इथं दिलेलं आहे, log in I D and password has been sent to your register mobile number, kindly note down the log in I D. The हा एक महत्त्वाचा असतो, सेम प्रोसेस असतं ॲडमिशन प्रोसेसला. Student are advise not to disclose share, कोणाला सांगायचं नाही, काहीच नाही. चेंज the password, तुम्ही कधीही पासवर्ड तुमचा चेंज करू शकता. ओके, आणि प्रोसीड टू लॉग इन असे पुढं म्हणता येतं आपल्याला. याची प्रिंटसुद्धा आपल्याला घेता येते किंवा proceed to log in, proceed to log in याचा एक फोटो घेऊन ठेवतो तिथं पुढं आपल्याला. प्रोसीड टू लॉग इन असं आपण तिथं करू शकतो बस. मग आता या ठिकाणी फॉर्म भरल्यानंतर आपलं काय करता येतं मित्रांनो, हे झाल्यानंतर नाव येतं, मग आपलं काय म्हणायचं आहे, प्रोसीड टू लॉग इन म्हणायचं आहे, प्रोसीड टू लॉग इन. मग आता प्रोसीड टू लॉग इन काय होईल दिलेलं इथं, unexpected application error fail to fetch dynamically imported module. म्हणजे याच्यामध्ये काहीतरी आपल्याला इथपर्यंत ते भरू शकता असं त्यांनी दिलेलं आहे. मग याची आपल्याला प्रिंटआउट ऑप्शन येतो, इथं प्रिंटआउट तुम्ही बघू शकता. प्रिंटआउटचा ऑप्शनही तुम्ही काढू शकता डायरेक्ट, किंवा ते डायरेक्ट सेव्हसुद्धा करू शकता. असं ॲटोमॅटिकली सेव्ह करता येतं. लॉग इन I D वगैरे पेज तुम्ही कस्टम करू शकता. तुमच्यानंतर प्रिंटरमध्ये सेव्ह ॲज पी डी एफसुद्धा करू शकता. अशा प्रकारे तुम्ही हे सगळं रेकॉर्ड ठेवू शकता. जी जी ॲक्टिव्हिटी आपल्याला करता येते ते ते आपल्याला लिहिता येतं. ती पी डी एफ आपल्याला सेव्ह करता येते डायरेक्ट. मग इथपर्यंत आल्यानं प्रोसीड टू लॉग इन, तर प्रोसीड टू लॉग इन इथं डायरेक्ट येत नाही, नवीन आपण चेक करून घेऊ. तर अशा प्रकारे तुम्ही हे भरू शकता. याच्यामध्ये तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, तोही नंबर तुम्ही सगळ्यांनी यूज करायचा आहे. पंच्याऐंशी तीस पंच्याण्णव पंचावन्न चौसष्ट हा नंबर जो आहे, याला जर काही अडचण आली तर तुम्ही तो फॉर्म भरू शकता. आता यावर्षी कसं आहे, फर्स्ट टाईमच असल्यामुळं विद्यार्थी ते लक्षात येत नाही. होम युजर I D, आता बघा या ठिकाणी मी पुन्हा रिपीट एकदा सांगतो काय काय प्रोसेस करायची, आपण ते ऑलरेडी केलेलीच आहे. सगळ्यात पहिले काय करायचं आहे, ॲप्लिकंट्स टेन स्कूल एरिया घ्यायचा आहे. बघा ॲप्लिकंट्स टेन स्कूल एरिया, इथं काय लिहिलं आहे, within a Maharashtra state applicants passing standard tenth examination from a school located in a Maharashtra state. त्याच्यावर टिक करायचं आहे. झालं. दॅन आउटसाईड असेल तर आउटसाईड. ॲप्लिकेंट स्टेटस म्हणजे तो फ्रेशर आहे का मागच्या वर्षी पास झालेला आहे काही आपण. त्यानंतर हा झाला फ्रेशर, याच वर्षी एक्झाम दिली. नंतर काय घ्यायचं मित्रांनो, एस एस सी, तुमचं जे बोर्ड असेल ते सी बी एस सी असेल, सी I C असेल, असे वेगळ्या प्रकारचे बोर्ड घ्यायचं. नंतर tenth standard or equivalent examination detail, या ठिकाणी तुमचा सीट नंबर टाकला की ॲटोमॅटिक माहिती येऊन जाते, तुमचे मार्कशीट वगैरे जे असतं. तर इथं ऑलरेडी घेतलेलं आहे एक आपण. हा जर सीट नंबर तुम्ही टाकला तर सगळं आपल्या लक्षात येतं ॲक्टिव्हिटी, तिथं ॲटोमॅटिक माहिती येऊन जाते. इथं सीट नंबर टाकायचा, नंतर मदर्स नेम व्हेरीफाय करायचा नंबर, मंथ ऑफ एक्झामिनेशन टाकायचं आहे आणि नंतर ॲप्लिकंट्स कॉन्टॅक्ट डिटेल्स टाकायचं, ईमेल I D टाकायचं आणि या प्रोसेसनुसार आपल्याला फॉलो करायचं. तर अशा प्रकारे तुम्ही तो कोणताही फॉर्म इथं भरू शकता. कन्फर्म पासवर्ड कराय पासवर्ड घ्यायचा एक आणि पासवर्ड आणि त्या गोष्टी तुम्ही सहज लिहू शकता. अशा प्रकारे प्रत्येक विद्यार्थ्यांनी फॉर्म भरू शकता. आता आज आणि उद्या गव्हर्नमेंटचं काय चालू आहे, प्रॅक्टिस सेशन चालू आहे. म्हणजे आपण जी माहिती भरलेली आहे आज ही फक्त प्रॅक्टिस करतोय. नंतर दोन दिवसानंतर उद्या संध्याकाळी सहा वाजता काय करणार आहे, बोर्ड हे काढून टाकणार आहे. कशावरून, पोर्टलवरून. मग जी ॲक्च्युअलमध्ये ॲडमिशन प्रोसेस आहे ती कधी चालू होईल, एकवीस तारखेपासून, एकवीस मे दोन हजार पंचवीस त्या तारखेपासून त्याची ॲडमिशन प्रोसेस काय चालू होईल. बाकी याच्यामध्ये पुढं काही दिलेलं नाही, बाकी डिटेल्स दिलेलं आहे. शेड्यूल वगैरे कधी असतं ते एक बघू आपण. आता याचं शेड्यूल वगैरे यांनी दिलेलं आहे मित्रांनो.
बघा याच्यामध्ये सगळं लिडरशिप वगैरे दिलेली, अनाऊन्समेंट वगैरे त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला कधी घ्यायचं आहे, काय घ्यायचं आहे, त्यांनी ते दिलेलं आहे ते ॲक्टिव्हिटीज. मग याच्यामध्ये बघा आता या ठिकाणी जी आर वगैरे सगळं दिलेलं आहे, ते पण तुम्ही बघू शकता. ॲडमिशन शेड्यूल त्यांनी अजून दिलं नाही इथं. नंतर ब्रॉचर अँड मॅन्युअल्स आहेत आणि रूल्स अँड सर्क्युलेशन्स दिलेले आहेत. तर बघा याच्यामध्ये काय काय केलं त्यांनी. सगळ्यात पहिले एक जी आर काढला होता सहा पाच दोन हजार पंचवीसला. मग सहा पाच दोन हजार पंचवीस शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून येत अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये अधिक जी आर पंचवीस दोनला एक आला. शैक्षणिक दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस पासून येत अकरावी केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया. म्हणजे गव्हर्नमेंटने काय केलं यावर्षी, सगळ्याच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया केली. याच्या अगोदर कसं होतं, पुणे, छत्रपती संभाजीनगर, मुंबई आणि नागपूर या चार सिटी होत्या फक्त. यावर्षी काय केलं, सर्व महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय आहे ऑनलाईन प्रोसेस आहे. आणि एक मग जी आर काढला त्यांनी कधी आठ आठ दोन हजार एकोणावीसला या अगोदरची झाली. नंतर जी आर हा कधी झाला आहे सहा पाच सहा पण तुम्ही बघू शकता. हा सगळा जी आर त्यांनी दिलेला आहे, पूर्ण महाराष्ट्र शासनाची याच्यात प्रोसेस दिलेली आहे ती नंतर तुम्ही बघू शकता कशी आपल्याला दिलेली आहे, कसं सोडवायचं, काय करायची सगळी माहिती वाचून तुम्ही ते भरू शकता. आपल्याला फक्त फॉर्म महत्त्वाचा आहे, फॉर्म तुम्हाला भरता येईल. तर या प्रकारे त्यांनी प्रोसेस ऑलरेडी दिलेली आहे. अशा प्रकारे आपण प्रत्येक गोष्टी तुम्ही ऑनलाईन फॉर्म कधीही भरू शकता. मग शेवटचा मुद्दा याच्यामध्ये दिला आहे बघा त्यांनी, एकोणीस मे सकाळी अकरा ते वीस मे दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा हे सत्र केवळ सरावासाठी असून सरावसाठी आहे असून यामध्ये भरलेली माहिती वीस मे रोजी मध्यरात्री पोर्टलवरून हटवण्यात येईल. म्हणजे तुम्ही काय जे माहिती भरणार आहे, काही चुका होतील आपल्याकडून, काही नंबर चुकलेले असतील, मार्क चुकलेले असतील, तर ते सगळे काय करणार आहे वीस तारखेला म्हणजे उद्या संध्याकाळी सहा वाजता पोर्टलवरून कमी करून टाकणार आहे. मग ॲक्च्युअलमध्ये फॉर्म कधीच भरायला सुरू होणार आहे एकवीस तारखेपासून. ॲक्च्युअलमध्ये जो फॉर्म भरायला सुरू होणार आहे तो कधीपासून चालू होणार आहे एकवीस तारखेपासून. आता कालच्या प्रोसेसमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे अर्ज कसा भरायचा, काय भरायचा, ते ऑलरेडी आपण तिथं दिलेलं होतं. बघा आता हे बी सांगितलं तुम्हाला नऊ हजार तीनशे एकोणावीस कॉलेजने रजिस्ट्रेशन केलेलं आहे. एवढे महाराष्ट्रामध्ये कॉलेज आहेत, मग तिथं जिल्ह्यावाईज वगैरे येईल हे आपल्या लक्षात येईल नंतर. तर अशा प्रकारे आपल्याला सोडवायचे.
तर अशा प्रकारे जे आपल्याला दिलेलं आहे सर्वात महत्त्वाचं, तर सगळ्यात महत्त्वाची एक्झाम जी दिलेली आहे आपल्याला ती कधीपासून चालू होणार आहे ॲक्च्युअलमध्ये बघा, लक्ष द्या आता इकडं. ॲक्च्युअलमध्ये चालू होणार आहे एकवीस मे पासून. एकवीस मे दोन हजार पंचवीसला आपला ॲक्च्युअल रजिस्ट्रेशन चालू होणार आहे विद्यार्थ्यांचं. मग त्याच्यामध्ये अर्ज कसा करायचा आहे, फॉर्म कसं भरायचं आहे हे ऑलरेडी मी सांगितलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये, तर सर्व विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ बघायचा. एकवीस मे दोन हजार पंचवीसपासून अकरावीची जी ॲडमिशन प्रोसेस आहे ती काय होणार आहे ॲक्च्युअलमध्ये सुरू होणार आहे एकवीस मे दोन हजार पंचवीस. पण जर एकोणीस मे आणि वीस मे हे काय प्रॅक्टिस सेशन आहे, टू वीस मे दोन हजार पंचवीस हे जे दोन दिवस दिले मित्रांनो, सोमवार आणि मंगळवार, आजचा सोमवार आणि उद्याचा मंगळवार, दोन दिवसामध्ये महाराष्ट्रातले जेवढे विद्यार्थी असतील तेवढ्या सगळ्यांनी काय करायची, एकदा प्रॅक्टिस करून बघायची. प्रॅक्टिस केल्यानंतर फॉर्म भरता येतो. आता फॉर्म भरायचं म्हणजे काय करायचं आहे, आपल्या मोबाईलमध्ये वेबसाईट ओपन करायची किंवा वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही भरू शकता. एकवीस मे दोन हजार पंचवीस ॲक्च्युअलमध्ये चालू होणार आणि एकोणीस मे टू वीस मे म्हणजे एकोणीस आणि वीस दोन हजार पंचवीस काय आहे प्रॅक्टिस सेशन आहे. प्रॅक्टिस सेशन तुम्ही घेऊ शकता, लिहू शकता. असेच जर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर Mhaske Coaching Classes च्या यूट्यूब चॅनलला लाईक करणे, शेअर करणे, तुमच्या मित्रांना शेअर करणे, विद्यार्थ्यांना सांगणे. धन्यवाद.